हॅलो मंडळी, नमस्कार. मी निशा. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या नवीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, तुम्हाला समजलंच असेल माझं थंबनेल बघून की aamcha prawas कुठून तर कुठपर्यंत आहे. तरी पण मी तुम्हाला सांगते, आम्ही चाललो आहे माझ्या सिस्टरला ठेवायला, म्हणजे माझ्या बहिणीला ठेवायला. धडगावहून तर साक्री पिंपळनेरपर्यंत चाललो आहे आम्ही. त्यासाठीच आम्ही निघालो आहे, त्यासाठीच aamcha prawas चालू आहे. चला तर मग इन व्हिडिओ एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, आम्ही प्रकाशापर्यंत पोचलो होतो. खूप मस्ती केली, धमाल केली मुलांनीसुद्धा, आम्ही पण खूप मस्ती करत गेलो, एन्जॉय करत गेलो, खूप मजा आली. आणि काय काय मजा केली, कसं गेलो ते बघण्यासाठी आमच्या आमचा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा. आम्ही, मी, माझी दोन मुलं आणि माझी सिस्टर, तिचे दोन मुलं आणि जिला ठेवायला जातो आहे तिचे म्हणजे नवीन बाळ आणि आधीचं एक मोठं बाळ आहे ते, आणि माझे मम्मी पप्पा आणि माझे गाडीवाले दादा म्हणजे माझे भाऊच येते ते नसता आम्ही आठ दहा जण गेलो होतो. मस्त असे एन्जॉय केलं आणि गाणी म्हणत म्हणत रस्त्यामध्ये कुठं गाणी म्हणजे वा हे बघा, रस्त्यामध्ये ना खूप मोठा पाऊस पडत होता. पावसाचं पण काय सांगता येत नाही, कुठून कुठपर्यंत येईल काय सांगता येत नाही. हे बघा, जिकडं बघावं तिकडं पाणीच पाणी, पाणीच पाणी होतं. पण aamcha prawas या पाण्यामध्ये ना खूप भारी गेला. कसं आहे ना, काम काम करण्यासाठी शेतामध्ये काम करायचं असेल तर मग पावसामुळे अडचण येते, पण आपल्याला कुठं जायचं असेल ते पण प्रवासात तर त्याच्यामध्ये गाडीमध्ये बसून तर त्याच्यात काय पावसामुळे काय अडचण येत नाही. येते पण जास्त पाऊस असला तर येते. हा जास्त पण नाही होता आणि कमी पण नाही होता, मध्यम होता. तर आमच्यासाठी खूप भारी होता, वातावरण खूप चांगलं भेटलं. हे मग हे बघा आमची फॅमिली, ही सिस्टर आहे माझी. हे बघा, हे लहान बाळ आहे, ह्यालाच ठेवायला आम्ही चाललो होतो. किती क्यूट आहे ना, छान आहे, गोंडस आहे. एवढे दिवस राहिले ते, ते एक दोन म्हणजे एक दीड महिन्यापर्यंत राहिलं आणि त्याला आता त्यांच्या घरी सोडायला जातो आहे आम्ही. शेवटी आम्ही त्यांच्या घरी पोचलो, रूमवर पोचलो आणि जातात. हे बघा माझी माकडं किती हौशीने बसली.
हे माझी सिस्टर भांडे घासत होती. थोडंसं आवरून माझे जे बाकीचे आहेत ते बाजूच्या रूममध्ये गेले होते. कसं आहे ना, आपलं एखादं नातं हे हे बघा, हे किचन आहे तिचं. मला तिचं घर खूप भारी वाटलं, खूप आवडलं. हे किचन आहे, दोघांसाठी लय भारी आहे ना. मुलं तर लहान आहे, एकदम बिलकुल लहान आहे. अभि मध्ये मध्ये फिरते. हे बघा, जो मी झोका देत झोका देत मुलांना बघत बघत इथं रूममध्ये बसले होते. आणि परत दुसऱ्या दिवशी आम्ही परतीच्या प्रवासासाठी निघालो दुसऱ्या दिवशी. आणि आमचा दुसऱ्या दिवशीचा प्रवास सुरू झाला होता येताना. ही माझी मम्मी आहे, हे पप्पा आहे. शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ, एन्जॉय करत करत. खूप छान व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही पुढे जाऊन अजून काय मजा केली, काय मस्ती केली, काय एन्जॉय केलं ते तुम्हाला बघ बघायला मिळेल. अजिबात व्हिडिओला स्किप करू नका. फायनली आम्ही नंदुरबारला पोहोचलो होतो आणि नंदुरबारला आम्हाला थोडंसं म्हणजे शॉपिंग करायची होती, त्यासाठी आम्ही इकडं तिकडं. हे बघा आमची फॅमिली, दादू, अभि, मम्मी, मी आणि हा हृदय. ही माझी सिस्टर आहे, मोठी सिस्टर आहे माझी. आणि पुढे पप्पा आणि दीदीचा मुलगा, मोठा मुलगा बसलेला आहे. मस्त्या करत करत केव्हा पोचलो काय माहितीच पडलं नाही. पण आता थोडंसं एवढं आलो आहे तर थोडंसं शॉपिंग करावं म्हटलं आम्ही. इकडं तिकडं फिरण्यापेक्षा आम्ही डीमार्टला डीमार्टचा प्लॅन केलं होतं, तिथं जाण्याचा प्लॅन बनवला होता आधीचा. आणि शेवटी आम्ही डीमार्टला पोहोचलो. डीमार्टमध्ये एंट्री केली. हा बघा दादू, दादूचं काही वेगळंच असतं, त्याला ट्रॉलीमध्ये बसवलं ना खूप मजा वाटते.
उभं रे, उभं रे. चल चल.
हा बघा, एन्जॉय करत करत फिरत होता, पण ना शेवटी शेवटी रडायला लागला. ही बघा आमची शॉपिंग झाली होती, बऱ्यापैकी झाले होते. आणि शॉपिंग करीना शॉप.